महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
अल्पावधीत ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या माणगंगा परिवार urban cooperative credit society limited Sangola या बँकेच्या सांगोला तालुक्यातील वाकी, शिवणे, महूद, कोळा, नाजरे घेरडी, कडलास, हातीद या गावामध्ये 7 शाखा उघडण्यास परवानगी मिळाली आहे. लवकरच या 7 शाखा सुरू करून ग्राहकांना सोयीसुविधा उपलब्ध करण्यात येणार असल्याची माहिती माणगंगा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष नितीन आबासाहेब इंगोले यांनी दिली आहे. सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यात माणगंगा परिवार urban cooperative credit society limited Sangola या बँकेने ग्राहकांचा विश्वास सार्थ ठरवून अल्पावधीतच गरुड झेप घेतली आहे. माणगंगा परिवार बँकेने ग्राहकांना आधुनिक तंत्रज्ञानाचे सर्व पर्याय खुले केले आहेत. बँकिंग क्षेत्रातील तंत्रज्ञानाचा होणारा विस्तार लक्षात घेऊन आपल्या ग्राहकांना तंत्रज्ञानाच्या आधारे सेवा देण्यावर अधिक भर राहिला आहे. त्या दृष्टीनं संस्था सातत्याने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करते आहे. संस्थेने 2 वर्षाच्या वाटचालीत अनेक नवनवीन संकल्प पूर्ण केले, ध्येय गाठली आणि सभासदांच्या, ग्राहकांच्या व खातेदारांच्या मनामध्ये स्वतःचं एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. संस्थेने तत्पर ग्राहक सेवा आणि त्याला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन नवीन ग्राहक आकर्षित करणं, व्यावसायिकता आणि नफा क्षमता, सक्षम आणि उत्तम सूक्ष्म व्यवस्थापनामुळं आपली संस्था जनमानसात परिचित झाली आहे. अल्पावधीत ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या माणगंगा परिवार urban cooperative credit society limited Sangola या बँकेच्या सांगोला तालुक्यातील वाकी, शिवणे, महूद, कोळा, नाझरे, घेरडी, कडलास, हातीद या गावांमध्ये 7 शाखा उघडण्यास परवानगी मिळाली आहे. लवकरच या 7 शाखा सुरू करून ग्राहकांना सोयी सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत. तसेच सुशिक्षित बेरोजगार तरुणांना उद्योगासाठी कर्ज पुरवठा उपलब्ध करून उद्योजक तयार करण्यास प्राधान्य देण्यात येत असल्याची माहिती माणगंगा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष नितीन आबासाहेब इंगोले यांनी दिली आहे.